नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. ह्युंडाईने जे क्रेटा इलेक्ट्रिकमध्ये जे या ठिकाणी लॉन्च केलेले आणि आज जे आपल्यासोबत ह्युंडाईची Creta Electric आहे. याआधी जे आपण Hyundai Creta पेट्रोल डिझेलमध्ये पाहिलेले, क्रेटा क्रेटा एन लाईन पाहिलेले, जे की तिकडे आपण पाहू शकता. पण आता जे आपल्यासोबत ह्युंडाईची Creta Electric आहे, तर या व्हिडिओमध्ये जे ह्याची रेंज याची रेंज याची रेंज याची प्राईस, सोबतच चार्जिंग टाईम सगळं जे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच व्हिडिओ जे आहेत तुम्हाला कार, बाईक आणि कमर्शियल व्हेकलचे एकाच चॅनलवर भेटणार आहेत. तर सध्या जे आपण कन्सी ह्युंडाई सातारा या ठिकाणी आहे, तर first of all thanks Kansi Hyundai Satara to ज्यांनी जी ही गाडी या ठिकाणी आपल्याला अवेलेबल करून दिलेली आहे. तर आपण वळूयात Hyundai Creta इलेक्ट्रिककडे. तर या ठिकाणी पाहायचं झालं तर आपल्याला याचे काही या प्रकारे याची की बघायला भेटते, जसं की आपण पाहू शकता. बेसिक की जे पहिल्यापासून आपल्याला ह्युंडाईच्या गाड्यांमध्ये बघायला भेटते तीच की या ठिकाणी बघायला भेटते. लॉक अनलॉकचे फंक्शन जे आहेत ते कीवरती आहेत. सोबतच जे होल्ड केल्यानंतर बूट अनलॅच होणार आहे तुमचं, अनलॉक होणार आहे सॉरी. सोबतच होल्ड केल्यानंतर जे तुमची गाडी ऑनसुद्धा होणार आहे. तर सुरू तर फ्रंटमध्ये बघायचं झालं काही या प्रकारे तुम्हाला connected L E D D R L या ठिकाणी पाहायला भेटतात. मध्ये जे या ठिकाणी तुम्हाला इंडिकेटरची प्लेसमेंट बघायला भेटते ती काही या प्रकारे आहे. सोबतच जे या ठिकाणी तुम्हाला जे हेडलॅम्पचा सेटअप पाहायला भेटतो, जो की स्प्लिट हेडलॅम्प या ठिकाणी बघायला भेटतात. सोबतच चार पार्किंग सेन्सर्स आहेत जे फ्रंटमध्ये तुम्हाला पाहायला भेटत आहेत. सोबतच अजून जर पाहायचं झालं तर या ठिकाणी जे तुम्हाला या ठिकाणी फंक्शनल एअर कर्टन्स या ठिकाणी बघायला भेटणार आहेत, म्हणजे एअर वेंट्स जे की ज्यावेळेला तुम्ही गाडी ऑन करा त्यावेळेला हे ऑन होणार आहेत. सोबतच या ठिकाणी जे तुम्हाला फ्रंट रडार सेन्सर या ठिकाणी बघायला भेटतो. या गाडीमध्ये डेफिनेटली अडास जे या ठिकाणी येतात, अडासचे नाईन्टीन फीचर्स जे तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटतात. तर पाहायचं झालं या ठिकाणी तर ह्युंडाईचा लोगो जे तुम्हाला तुम्हाला या ठिकाणी फ्रंटमध्ये प्लेस केला पाहायला भेटतो. या ठिकाणी या ठिकाणाहूनच जे तुम्ही गाडी चार्ज करू शकता, जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता काही या प्रकारे हे ओपन होतं. या ठिकाणी तुमचं चार्जिंग लेवल बघायला भेटते. दोन्ही ए सी डी सी चार्जरचे तुम्हाला या ठिकाणी सॉकेट पाहायला भेटतात. तुम्ही जे इथून असं काही या प्रकारे क्लोज करू शकता. सेंटरमध्ये तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्रीचा फ्रंट कॅमेरा या ठिकाणी पाहायला भेटतोय. काही या प्रकारे जे याचे फ्रंट आपल्याला पाहायला भेटतंय. तर पाहायचं झालं या ठिकाणी तर तुम्हाला जे रेन सेन्सिंग वायपर या ठिकाणी बघायला भेटणार आहे. सोबतच जे या ठिकाणी तुम्हाला रडरचा कॅमेरा फ्रंटमध्ये वरती विंडशील्डवरती प्लेस झालेला पाहायला भेटणार आहे. काही या प्रकारचे इथे फ्रंट आहे. तर पाहायचं झालं याच्या बॅटरीच्या पॅक बाबतीत तर तुम्हाला जे त्यामध्ये बेसिकली दोन बॅटरी पॅक बघायला भेटणार आहेत, एक फोर्टी टू किलोवॅटचा आणि दुसरा म्हणजे फिफ्टी वन पॉईंट फोर किलोवॅटचा बॅटरी पॅक या ठिकाणी बघायला भेटणार आहे. जो फोर्टी टू किलोवॅटचा बॅटरी पॅक आहे तो टेन टू एटी पर्सेंट जे तो फिफ्टी मिनिटमध्ये चार्ज होणार आहे fifty kilo watt D C चार्जरसोबत. सोबतच ते अकरा किलो वॅटचा जो चार्जर या ठिकाणी आपल्याला कंपनीसोबत भेटतो, त्यामध्ये तुम्हाला चार तास पन्नास मिनिटामध्ये जे टेन टू हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी गाडी तुमची चार्ज होणार आहे. मध्ये जो सेकंड ऑप्शन आपल्याला पाहायला भेटतो, जो की fifty one point four kilo वॅटचा battery पॅकचा, ज्यामध्ये जे टेन टू एटी पर्सेंट ही गाडी जे fifty kilo watt D C fast चार्जरने जे फिफ्टी एट मिनिटमध्ये जे चार्जिंग होते. सोबतच जे टेन टू हंड्रेड पर्सेंट व्हायला हिला जे चार तास अठ्ठावन्न मिनिट लागतात अकरा किलोवॅट चार्जरसोबत. सोबतच जर पाहायचं झालं याच्या रेंजच्या बाबतीत तर फोर्टी टू किलोवॅटचा बॅटरी पॅक येतो, त्यामध्ये तुम्हाला तीनशे नव्वद किलोमीटरची जे या ठिकाणी रेंज बघायला भेटणार आहे, जो की fifty one point four किलोवॅटचा battery pack आहे. त्यामध्ये तुम्हाला जे चारशे त्र्याहत्तर किलोमीटरची रेंज या ठिकाणी ए आर I certified या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तर फ्रंटमध्ये काही या प्रकारचे लुक्स होते जे आपण पाहिलेलेच आहेत. साईडने पाहायचं झालं तर साईडमध्ये तुम्हाला काही या प्रकारचे लुक्स बघायला भेटतात. या ठिकाणी जे तुम्हाला सतरा इंच जे रोलिंग रेझिस्टन्स या ठिकाणी आपल्याला फ्रंट टायर बघायला भेटणार आहेत. सोबतच जे या ठिकाणी काही या प्रकारचं डिझाईन या ठिकाणी पाहायला भेटते. फ्रंट आणि रिअरमध्ये दोन्हीकडे सुद्धा आपल्याला डिस्क ब्रेक ऑफर केलेला पाहायला भेटतो. सोबतच जे थ्री सिक्स्टी डिग्रीचा साईड कॅमेरा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतोय, जो की या ठिकाणी ओ आर व्ही एमवरती प्लेस आहे खालच्या साईडला. सोबतच जर पाहायचं झालं वरती तर तुम्हाला रूफ रेल सुद्धा पाहायला भेटत आहेत. सोबतच वरती आपल्याला पॅनोरॉमिक सनरूफ जे या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. शार्पिंग अँटेना या ठिकाणी प्लेस आहे. सोबतच पाहायचं झालं तर आपल्याला जे यामध्ये ड्युअल टोन कलर या ठिकाणी पाहायला भेटणार आहे आणि यामध्ये जे साईडने तुम्हाला काही या प्रकारचे लुक्स भेटणार आहेत. तर जाऊयात पाठच्या बाजूला. मागच्या बाजूला पाहायचं झालं तर काय सिमिलरली जे तुम्हाला क्रेटा एनलाईन किंवा क्रेटा जे लुक्स होते सेम तसेच लुक्स या ठिकाणी बघायला भेटणार आहे, जसं की आपण पलीकडे पाहू शकता. तसंच जे या ठिकाणी तुम्हाला सिमिलर लुक या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. Connected L E D R L आहेत. सोबत जे इंडिकेटरची प्लेसमेंट तुम्हाला या ठिकाणी काही या प्रकारे थ्री डॉट्समध्ये पाहायला भेटते, म्हणजे थ्री लाईन आहेत बेसिकली. सोबतच जे क्रेटाची बॅजिंग या ठिकाणी आहे आणि इलेक्ट्रिकची बॅजिंग जे आपल्याला या ठिकाणी साईडला पाहायला भेटते, हे एक चेंजेस आहे. आणि रिअरचा बंपर पाहायचं झाला तर यावरती तुम्हाला जे काही या या प्रकारे जे तुम्हाला तीन रिव्हर्स पार्किंग लाईट पाहायला भेटतात. इकडे तीन आहेत, तिकडे तीन प्लेस केलेले आहेत. ज्यावेळेला तुम्ही गाडी रिव्हर्स कराल त्यावेळेला ते ऑन होणार आहेत. सोबतच जे रिव्हर्स कॅमेरा जो तुम्हाला या ठिकाणी सेंटरला पाहायला भेटतो, जो की ह्युंडाईच्या लोगोच्या ठीक खालच्या साईडला आहे. सोबतच जर पाहायचं झालं तर या ठिकाणी रिअरमध्ये तुम्हाला चार पार्किंग सेन्सर्स बघायला भेटतात. या ठिकाणी ज्यांचे प्लेसमेंट तुम्हाला या ठिकाणी खाली बघायला भेटेल. दोन्ही या साईडला आहेत, दोन्ही त्या साईडला आहेत. या ठिकाणी तुम्हाला जे डिफॉगर पाहायला भेटेल, wiper, rear wiper, high mounted stop lamp stop lamp या ठिकाणी आहे.
अजून एक गोष्ट जे की म्हणजे खूप जणांचा प्रश्न पडतोय की हां, Hyundai Creta electric version आहे as compared to Hyundai Creta petrol diesel, यामध्ये तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स कमी बघायला भेटतं असं खूप जणांचं म्हणणं आहे. पण जर पाहायचं झालं रिअलिटीमध्ये तर तुम्हाला जो या ठिकाणी बॅटरी पॅक खालच्या साईडला प्लेस झालेला आहे ते एक बरोबरच आहे, पण यामध्ये जे बॅटरी पॅक खाली प्लेस असून सुद्धा जे दोनशे एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स जे तो तुम्हाला या ठिकाणी ऑफर केलेला आहे. आणि हे जे म्हणतायत की गाडी खालच्या साईडलाच लागेल, डिरेक्टली बॅटरीवरतीच लागेल, ज्यामध्ये दोनशे एम एमचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे तो इनफ आहे स्पीड ब्रेकरवरती जायला. पण इंडियन रोडची कंडिशन थोडी वेगळी असते, त्यामुळे शक्यता खूप कमी आहे लागण्याची, कारण आपले जे कमी ग्राउंड क्लिअरन्सच्या गाड्या आहेत त्यामध्ये सर मोस्टली लागत नाही. फक्त एकच काम करावं लागणार आहे आपल्याला, गाडी जे स्पीड ब्रेकरवरून हळू घ्यावी लागणार आहे, कारण बॅटरी पॅक आपलं जे खालच्या साईडला इथे असा प्लेस आहे, जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर काही या प्रकारे जे त्याचे ओव्हरऑल एक्सटिरियर होतं. तर जाऊयात इंटिरियरकडे. इंटिरियरकडे जाण्याआधी आपण याचा बूट जो आहे तो या ठिकाणी पाहूयात. तुमचं बूट जो आहे तर काही या प्रकारे इथे ओपन होतं, जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बूट ओपन झालेला, इलेक्ट्रॉनिक टेलगेट या ठिकाणी नाही आहे, पण तरीही काही प्रॉब्लेम नाही. या ठिकाणी जर पाहायचं झालं तर तुम्हाला अकरा किलोवॅटचा होम चार्जर या ठिकाणी पाहायला भेटतोय, जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. या अकरा किलोवॅटच्या चार्जरवरती तुमचं जर फिफ्टी वन पॉईंट फोर किलोवॅटचं जर बॅटरी पॅक असेल तर त्यामध्ये तुम्हाला जे पूर्णतः साडेचार ते चार तास या ठिकाणी लागणार आहेत दहा ते ऐंशी पर्सेंट चार्ज व्हायला गाडी. या ठिकाणी तुम्हाला बोसचं स्पीकर या ठिकाणी बूटमध्ये बघायला भेटतोय. सोबत जर पाहायचं झालं तर तुम्हाला बूटमध्ये जे टोटली चारशे बावीस लिटरचा जो मॅसिव्ह असा बूट स्पेस या ठिकाणी बघायला भेटणार आहे. या ठिकाणी साईडला वगैरे स्पेस व्यवस्थित आहे. सोबतच या ठिकाणी जे तुम्हाला पार्सल ट्रे पाहायला भेटतोय. आणि जर पाहायचं झालं तर या ठिकाणी तुम्हाला जे याच्या खाली तुमचं स्पेअर व्हील बघायला भेटेल, पण सध्या तरी याच्यावरती चार्जर असल्याने ते उघडता येत नाहीये. सतरा इंचाचं जे स्पेअर व्हील बघायला भेटतंय, म्हणजे कॉस्ट कटिंग जे तुम्हाला या ठिकाणी ऑलमोस्ट नसल्यासारखीच आहे. करूया त्याला बंद. तर जाऊयात आपण याच्या रिअर सेकंड रोमध्ये. गाडी लॉक झालेली आहे, अनलॉक करतो मी हिला. तर सेकंड रोमध्ये जे तुम्हाला काही या प्रकारे सेकंड रो पाहायला भेटतं, जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी जे तुम्हाला काही या प्रकारे याचं रिअर बघायला भेटतं, यामध्ये ड्युअल टोन इंटेरियर आहेच. सोबत जर पाहायचं झालं या ठिकाणी फर्स्ट ऑफ ऑल डोरचं, तर डोर काही या प्रकारे आहे, जसं की इंटेरियर आहे तसं डोर या ठिकाणी तुम्हाला फिनिशिंग पाहायला भेटते. या ठिकाणी जे तुम्हाला कर्टन पाहायला भेटतात जे की इनबिल्ट आहे, त्यामुळे तुम्हाला फाईन वगैरे काही बसणार नाहीये. इथे जर पाहायचं झालं तर तुम्हाला जे window up and down, door lock unlock करण्यासाठी इथे थोडीशी स्पेस आहे आणि लेदर फिनिश जे तुम्हाला या ठिकाणी डोअरवरती पाहायला भेटतंय, ती एक चांगली गोष्ट आहे. खालच्या साईडला तुम्हाला प्लास्टिक पाहायला भेटतं, पण तेही जे चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक या ठिकाणी पाहायला भेटतंय. बोसचा स्पीकर आहे. इथे जे तुमची ऑलमोस्ट अर्धा लिटरची बॉटल पाण्याची बसून जाईल, एक लिटरची नाही बसणार. सोबतच या ठिकाणी आतल्या साईडला थोडाफार स्पेस आहे. स्पेसच्या बाबतीत खूप चांगलं काम केलेलं आहे Hyundaiने, बिग थम्सअप Hyundai. सोबतच जर पाहायचं झालं तर इकडे जे आपल्याला काही या प्रकारचे सीट बघायला भेटतात, three point three seat belts आपल्याला पाहायला भेटतात, दोन हेडरेस्ट आहेत. सेंटर पॅसेंजरला जो हेडरेस्ट या ठिकाणी ऑफर केलेला नाही आहे, ती एक थोडीशी कमी आहे. सोबतच जर पाहायचं झालं I S O fix child mounts या ठिकाणी बघायला भेटतात आपल्याला. आणि मेन एक गोष्ट, ही जी सीट आहे ती दोन स्टेपमध्ये जे तुम्हाला रिक्लिनेशन अँगल प्रोव्हाइड करते, त्यामुळे कम्फर्ट जो आहे तो अजून या ठिकाणी वाढून जातो. जसं की मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, आत्ताची ही नॉर्मल ह्याच्यावरती आहे, जसं की अशी असणार आहे. त्याच्यानंतर फर्स्ट स्टेप जी आहे ती एवढी आहे आणि सेकंड स्टेप जी आहे ती खूप पूर्णतः मागे जाते सीट. आत्ता जे पोझिशन आहे ती सेकंड स्टेपमध्ये आहे. तर तो सोबतच जे सेंटरमध्ये तुम्हाला जे आर्मरेस्ट बघायला भेटतो, दोन कप होल्डर्स आहेत त्याच्यावरती, त्यामुळे जर तुम्ही दोघं असाल रिअरमध्ये बसणार तर आरामात तुमची जर्नी या ठिकाणी होऊन जाईल. तर जाऊया डिरेक्टली आतल्या साईडला. आतल्या साईडला पाहायचं झालं, आतमध्ये आल्यावरती जो कम्फर्ट आहे तो खरोखरच आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. थोडंसं अंधार आहे, मी सनरूफ ओपन करतो. हां, तर सनरूफ ओपन झालेला आहे. तर या ठिकाणी जे तुम्हाला सीटच्या पाठीमागे जे या ठिकाणी एक टेबल छोटासा बघायला भेटतो, यावर तुम्ही तुमचा लॅपटॉप वगैरे ठेवून काही वर्क जे असेल ते तुम्ही करू शकता डेफिनेटली. ही एक चांगली गोष्ट आहे. सेंटरमध्ये जे तुम्हाला या ठिकाणी दोन ए सी वेंट्स बघायला भेटतात, टाईप सी चार्जिंग सॉकेट या ठिकाणी आहेत. आणि अजून एक मेन गोष्ट जी की इलेक्ट्रिक गाड्यांमध्ये खूप मिसिंग असते, पण यामध्ये जे Hyundaiने क्रेटामध्ये दिलेली आहे आणि ती म्हणजे व्हेकल टू लोड. तुम्हाला जे या ठिकाणी पाहायला भेटतंय, एक सॉकेट तुम्हाला थ्री पॉईंट बघायला भेटतं, जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. यातून जे तुमची जी इक्विपमेंट असणार आहे ती काही या ठिकाणी तुम्ही यावर रन करू शकता. लॅपटॉप वगैरे चार्ज करायचा तर तोही तुम्ही या ठिकाणी प्लग इन करून चार्ज करू शकता. सोबतच जर पाहायचं झालं तर या ठिकाणी जे तुम्हाला एरी फील होणार आहे, ओपन फील होणार आहे, कारण वरच्या साईडला सनरूफ आहे, मोठा ग्लास एरिया तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतं. त्यामुळं तुम्हाला लॉंग जर्नीमध्ये काहीच प्रॉब्लेम या ठिकाणी येणार नाहीये. तर मेन गोष्ट जर पाहायची झाली तर under thigh support, under thigh support जे तुम्हाला चांगला या ठिकाणी पाहायला भेटतं. जसं की तुम्ही या अँगलनं पाहिलं तर अंडर थाय सपोर्ट व्यवस्थित आहे. माझी हाईट सहा फूटपेक्षा जास्त असून सुद्धा अंडर थाय सपोर्ट चांगला या ठिकाणी पाहायला भेटतं. सोबतच जर पाहायचं झालं या ठिकाणी लेग रूम, तर लेग रूम सुद्धा खूप चांगला या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतंय. व्यवस्थित पाय पसरून तुम्ही बसू शकता आणि तुमची कम्फर्टेबल जर्नी या ठिकाणी करू शकता. तर या Hyundai Creta Electric जे एक युनिक फीचर येतं, युनिक म्हणजे इम्पॉर्टंट फीचर येतं. जर तुम्ही तुमचं ड्रायव्हर वगैरे गाडी चालवतोय, तुम्ही रिअरमध्ये बसला, या को पॅसेंजर सीटवर कोणीच नाहीये आणि तुम्ही जर या सीटवर बसला आहात आणि तुम्हाला रिलॅक्स करायचं आहे तर ऑब्व्हियसली टू स्टेपमध्ये ही फोल्ड जी सीट जी आहे ते तुम्ही रिक्लाइन करायची आणि इकडे जे तुम्हाला बटन बघायला भेटतं ज्यामुळे ज्याच्या थ्रू जे तुम्ही तुमची सीट जे पुढे करू शकता को पॅसेंजरची, सोबतच याचा अँगलसुद्धा बदलू शकता. तर या फीचरला जे बॉस बॉस मोड असं म्हणतात, जो की तुम्हाला Hyundai Creta इलेक्ट्रिकमध्ये बघायला भेटतो. तुमचं लेग रूम जे तो ऑलमोस्ट एवढा वाढणार आहे की तुम्ही अक्षरशः इथे झोपू पण शकता या सीटवरती. तर हे एक मस्त फीचर जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला क्रेटा इलेक्ट्रिकमध्ये पाहायला भेटतं, जे की इलेक्ट्रॉनिकली या ठिकाणी सीट ॲडजस्ट होत आहे. तर जाऊयात आपण फ्रंटमध्ये आणि बघूयात पाहूयात फ्रंटमध्ये यामध्ये काय काय फीचर्स आहेत आणि सगळ्या गोष्टी जे आहेत. तर आलो आहोत आपण फ्रंटमध्ये. फ्रंटमध्ये जर पाहिजे झालं तर काही या प्रकारे आपल्याला डोअर बघायला भेटतो. सेम ॲज it is जसं इंटिरियरचं फिनिशिंग आहे ड्युअल टोनमध्ये, तसंच या ठिकाणी डोअरसुद्धा पाहायला भेटतोय. या ठिकाणी जे तुम्हाला मेमरी सीटचं फंक्शन जे ते जरूर या ठिकाणी पाहायला भेटतंय. जसं की जर ज्याही वेळेला तुम्ही या ठिकाणी बटनवरती प्रेस करा त्यानुसार जे तुमची सीट जे ती या ठिकाणी इलेक्ट्रॉनिकली ऑटोमॅटिकली ॲडजस्ट होणार आहे. जसं की एक नंबरचा जो सेव्ह होता मेमरी तशी सीट ॲडजस्ट झालेली आहे. या ठिकाणी सारी पॉवर विंडोचे कंट्रोल, विंडो लॉक, या ठिकाणी जे लॉक अनलॉक करण्यासाठी गाडी हे ओव्हरव्हीएम फोल्ड अनफोल्ड करण्यासाठी बटन, सोबतच जे हे या ठिकाणी जे ओव्हरव्हीएम ॲडजस्ट करण्यासाठी बटन दिलेलं आहे. डोअर लॉक अनलॉक करण्यासाठी इथे थोडंसं पॉकेट आहे. सोबतच इथे जे तुमची एक लिटरची बॉटल आरामात या ठिकाणी बसणार आहे डोअरमध्ये, ही एक चांगली गोष्ट आहे. जर जाऊयात सीटकडे. सीट जर पाहिजे झालं तुम्हाला जे दोन्ही पण ड्रायव्हर आणि को पॅसेंजरचं सीट जे आहेत व्हेंटिलेटेड सीट्स या ठिकाणी बघायला भेटतात. यावरती जे तुम्हाला क्रेटाची बॅजिंग या ठिकाणी बघायला भेटते, Creta Electric स्पेसिफिकली यावरती मेन्शन केलेलं आहे. सोबत जर पाहिजे झालं तर eight way power adjustable seat जे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतात, जे की काही या प्रकारे आहेत. तुम्ही इन्क्लिनेशन अँगल, हाईट वगैरे सगळं ॲडजस्ट जे तुम्ही या ठिकाणी करू शकता. यामध्ये जे आपण बाहेरूनच एक गोष्ट बघूयात, यामध्ये गिअर सिलेक्टर जे आहे तो तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतो, जे की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सध्या जे पार्किंगमध्ये आहे, ड्राईव्ह न्यूट्रल जे तुम्ही पुढे मागे करून जे या ठिकाणी असं शिफ्ट करून सिलेक्ट करू शकता. पार्क कारमध्ये टाकायचे असेल तर या ठिकाणी हे बटन दाबल्यानंतर गाडी पार्कमध्ये जाणार आहे. E V start stop button जे म्हणजे यामध्ये पाहायला भेटतं, ऑब्विसली इलेक्ट्रिक आहे, स्टार्ट स्टॉपच पाहायला भेटणार आहे. सोबतच इथे जे हिल डिसेंट कंट्रोल या ठिकाणी बघायला भेटतं, ट्रॅक्शन कंट्रोल ऑन ऑफ, सोबतच पार्किंग सेन्सर ऑन ऑफ, आणि या ठिकाणी जे तुम्ही हेडलाईट कंट्रोल करू शकता. हे सारे कंट्रोल जे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतात. इथून जे तुम्ही याचं पुढचं ट्रंक जे ते या ठिकाणी ओपन करू शकता. याच्या ट्रंकमध्ये जे तुम्हाला ऑलमोस्ट जे स्पेस थोडाफार बघायला भेटतं तोही आपण या ठिकाणी चेक करूयात. एक प्रकारे जे ओव्हरऑल आपल्याला फ्रंटमध्ये बघायला भेटतं. ई व्ही असून सुद्धा आपल्याला इन्सुलेशन वरच्या साईडला पाहायला भेटलेलं भेटत आहे. सोबतच जे फ्रंटमध्ये आपल्याला इथे ट्रंक छोटंसं पाहायला भेटतं, ज्यामध्ये तुम्हाला ट्वेंटी टू लिटरचा स्पेस या ठिकाणी पाहायला भेटतो. इथे छोट्याफार गोष्टी जे आपण या ठिकाणी ठेवू शकतो.
ऑक्सिलरीची बॅटरी जे ते तुम्हाला या ठिकाणी राईट साईडला प्लेस केलेली पाहायला भेटते. बाकी जे वॉशर फ्लुइड वगैरे तुम्ही या ठिकाणी भरू शकता, जसं की या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतंय. चांगली गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जे एक एल ई डी पाहायला भेटतं, जेणेकरून की रात्री वगैरे तुम्ही इझिली बूट तुमचं ट्रंक ट्रंक जे पुढचं ॲक्सेस करू शकता. Hyundaiचा लोगो, ई व्हीची बॅजिंग या ठिकाणी तुम्हाला डेफिनेटली पाहायला भेटते. करूयाला क्लोज आणि जाऊयात परत इंटिरियरमध्ये. या प्रकारे जे ह्याचं इंटिरियर आणि डॅशबोर्ड या ठिकाणी पाहायला भेटतो. डॅशबोर्डवरती जे तुम्हाला एक नीट आणि क्लीन डॅशबोर्ड या ठिकाणी पाहायला भेटतं, ज्यावरती तुम्हाला ॲम्बियंट लाइटिंग ऑब्विसली या ठिकाणी पाहायला भेटते. सेंटर कन्सोलमध्ये ॲम्बियंट ॲम्बियंट लाइटिंग आहे, याच्याकडे पण येऊयात आपण, वन बाय वन इकडून जाऊयात. या ठिकाणी तुम्हाला ए सी वेंट्स पाहायला भेटतात, ज्याचे कंट्रोल तुम्हाला इथून करू शकता. सोबतच सेंटरमध्ये दोन ए सी वेंट्स पाहायला भेटतात आणि इकडे जे राईट साईडला ड्रायव्हरसाठी एक ए सी वेंट आहे. सोबतच पाहायचं झालं तर काही या प्रकारचं स्टिअरिंग व्हील आहे. स्टिअरिंग व्हीलवरती जे डेफिनेटली इथे तुम्हाला Hyundaiचा लोगो नसून इथं मॉर्स कोडमध्ये Hyundai या ठिकाणी मेन्शन केलेलं पाहायला भेटतं. सोबतच जर पाहायचं झालं तर ह्याचे जे या ठिकाणी तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जे ten point two five inch instrument cluster, सोबतच जे टेन पॉईंट टू फाय इंचचे या ठिकाणी मेन स्क्रीन या ठिकाणी बघायला भेटणार. सोबतच जे ए सीचे कंट्रोल्स आहेत ते या ठिकाणी खालच्या साईडला आहेत आणि इकडे जे तुम्हाला चार्जिंग स्लॉट पाहायला भेटणार आहे यू एस बी सोबत टाईप सी, टाईप ए आणि या ठिकाणी ट्वेल्व वोल्टचं सॉकेट सुद्धा आहे. वायरलेस चार्जिंग पॅड या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतंय. सोबतच या ठिकाणी खालच्या साईडला तुम्हाला थोडीफार स्पेस बघायला भेटतीये. अँबियंट लाइटिंग या ठिकाणी तुम्हाला खालच्या साईडला सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. येऊयात सेंटर कन्सोलकडे. सेंटर कन्सोल जे तुम्हाला काही या प्रकारे बघायला भेटतोय, यावरती पूर्णतः या ठिकाणी जे अँबियंट लाइटिंग प्लेस केलेली आहे, ते की लुक जे आहेत, एक खूप इन्हान्स या ठिकाणी करतात. सोबतच हे ड्राईव्ह मोड सिलेक्टर या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतं. दोन कप होल्डर्स आहेत, पार्किंग ब्रेक, ऑटो होल्ड, सोबतच जे थ्री सिक्स्टी कॅमेरा या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. व्हेंटिलेटेड सीट्स जे आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतात, त्याचे बटन्स आहेत या ठिकाणी दिलेले आहेत. सोबतच या ठिकाणी ग्लव्ह बॉक्स आहे आणि आर्मरेस्टची प्लेसमेंट काही या प्रकारे तुम्हाला पाहायला भेटते. तर जाऊया त्याच्या स्क्रीनकडे. मेन स्क्रीन जे तुम्हाला काही या प्रकारे पाहायला भेटते, ज्यामध्ये तुम्हाला जे E V map, navigation, phone phone projection, Y voice memo, climate, valet mode, in car payment, quiet mode, radio settings असं सगळ्याच ज्या गोष्टी बघायला भेटणार. बाय the way यामध्ये तुम्हाला अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले या ठिकाणी चा सपोर्ट बघायला भेटणार. Hyundai blue link या ठिकाणी आहे. सोबतच जे तुम्हाला मेन एक गोष्ट म्हणजे इन कार पेमेंटचा ऑप्शन या ठिकाणी Hyundaiने दिलेला आहे. ही एक खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही चार्जिंग स्टेशनवर जाऊन चार्जिंग कराल त्यावेळेला कार थ्रू कारमध्ये बसूनच जे पेमेंट करू शकता. तर काही या प्रकारे यामध्ये तुम्हाला नॅव्हिगेशन मॅपसुद्धा पाहायला भेटतंय. जिओ सावन सुद्धा या ठिकाणी आहे. म्हणजे मल्टी फंक्शन जे तुम्हाला स्क्रीनमध्ये या ठिकाणी बघायला भेटणार आहेत. येऊयात याचं इन्स्ट्रुमेंट क्लस्टरकडे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जे ten point two five inch instrument cluster या ठिकाणी बघायला भेटते. सध्या जे जे इको मोड आहे त्याचा काही या प्रकारे ॲनिमेशन आहे. सोबतच स्पोर्ट्समध्ये गेल्यानंतर असं ॲनिमेशन होतं आणि सोबतच जे नॉर्मलमध्ये काही या प्रकारे याचं ॲनिमेशन होतं.
जर सांगण्याचे एकच उद्दिष्ट आहे की ह्युंडाईचं जे युजर इंटरफेस म्हणजे हे जे आहे ना एवढं नीट आणि क्लीन आहे, ते म्हणजे पाहिल्यानंतर जे एक प्रीमियम फील जो आहे तुम्हाला नक्कीच या ठिकाणी येतो. लेफ्ट साईडला खालच्या साईडला तुम्हाला किती रेंज आहे ती दाखवते. राईट साईडला तुम्हाला जे इकडे चार्ज ऑब्व्हियसली टॉर्क नाहीच दाखवणार, ई व्ही आहे म्हटल्यानंतर चार्ज पॉवर या ठिकाणी बघायला भेटते. इथं स्पीड जे तुम्हाला पाहायला भेटते. सेंटरमध्ये जे तुम्हाला या ठिकाणी पार्किंगमध्ये आहे ते सोबत या ठिकाणी सीट बेल्ट सोबत त्याचे टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टीम या ठिकाणी तुम्हाला टी पी एम एस पाहायला भेटतं. या ठिकाणी जे तुम्हाला जे करंट ट्रिप सोबतच आहे या ठिकाणी कंपास आणि इन्फॉर्मेशन जे ती या ठिकाणी नक्कीच पाहायला भेटणार आहे. स्टेअरिंगवरचे कंट्रोल जे त्या या यावरून जे तुम्ही तुमचा डिस्प्ले लेफ्ट साईडून कंट्रोल करू शकता, राईट साईडून जे तुमचे मोड वगैरे सिलेक्ट करायचा असेल तर तो या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. सोबतच जे तुम्हाला या ठिकाणी ओ आर एम दिलेला आहे जो की ऑटो डिमिंग फंक्शनच्या सोबत या ठिकाणी येतो. एस ओ एस आणि बाकी सगळे जे दोन बटन तुम्हाला पाहायला भेटतात. इमर्जन्सीमध्ये तुम्ही ते यूज करू शकता. मध्ये जे सनग्लास होल्डर आहे सोबतच जे तुम्हाला या ठिकाणी जे सन ब्लॉक करण्यासाठी म्हणजे सनरेज ब्लॉक करण्यासाठी सनवायझर या ठिकाणी आहेत. सोबतच जे या ठिकाणी तुम्हाला को पॅसेंजर साईडला मिरर या ठिकाणी बघायला भेटतो. लाईटची प्लेसमेंट कोणत्याही नाही आहे, ते या ठिकाणी तुम्हाला एक नोटिसेबल आहे. एल ई डी लाईट जे ते या ठिकाणी प्रोव्हाइड केले आहेत आणि हे जे सनरूफ सनरूफ ओपन क्लोज करण्यासाठी बटन आहे. सनरूफ जे तुम्हाला पॅनोरामिक सनरूफ या ठिकाणी बघायला भेटतं. सनरूफ अर्ध उघडतं, सनसेट पूर्ण ओपन होतं. यामधून जे आरामात तुम्ही बाहेर येऊ शकता, ज्यावेळेला कार उभी असेल तेव्हाच याचा यूज करा. काही या प्रकारचे याचं फ्रंट इंटेरियर होतं. तर जाऊयात आपण बाहेर आणि जाणून घेऊयात याच्या प्राईसच्या बाबतीत. आलो आहोत आपण बाहेर, तर जाणून घ्यायचं झालं याच्या प्राईसच्या बाबतीत तर तुम्हाला जे आत्ता सध्या एक शोरूम जे अठरा लाख नव्याण्णव हजार जे याची प्राईस स्टार्ट होणार आहे. जर तुम्हाला ही गाडी घ्यायची असेल, याच्याबद्दल अजून माहिती घ्यायची असेल, टेस्ट राईड घ्यायची असेल तर तुम्ही नक्की जे सातारमध्ये कन्से ह्युंडाईला येऊन व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल नवीन असेल सबस्क्राईब नक्की करणार करा. भेटूयात नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सीट बेल्ट वापरा आणि ट्रॅफिक रूल्सला फॉलो करा.